आमदाराचा मुलगा आमदार झाला पाहिजे, आमदाराचा नातू सभापती झाला पाहिजे, आमदाराच्या कुटुंबाने टीडीसी बँकेत लागलं पाहिजे आणि आमदाराच्या नातेवाईकांनी प्रकल्पात लागलं पाहिजे.
तुम्हाला लोकांनी निवडून का द्यावं?
त्यांच्याकडे एज्युकेशन नाही, क्वालिटीज नाही.
परंतु लोक तुम्हाला जिजाऊ विकास पार्टीमध्ये स्वीकारतायत का? मागील व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिला आणि तुमचं प्रेम पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांचे डी एम आणि काही मेसेज देखील आले की तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे काही चालू आहे त्यातले जे आघाडीचे उमेदवार आहेत अशा व्यक्तींना आम्हाला भेटवा. तर नमस्कार मित्रांनो, आपला hakk jantecha या लाडक्या चॅनेलवर मी तुमचं पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये स्वागत करतो. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे विकास देखील आहे. विकास आपल्याला नवनवीन व्यक्तींसोबत भेटवत असतो आणि विकासच्या नावाप्रमाणेच आपल्या तालुक्याचा देखील विकास व्हायला पाहिजे. माझ्यासोबत आजच्या या एपिसोडमध्ये रंजनाताई उघडा आहेत, ज्या की जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार आहेत. ताईंबद्दल सांगेल की ताईंना जिल्हा परिषदेचा जो गाढा अनुभव आहे, आपल्या संपूर्ण तालुक्याबद्दलची खूप सुंदर माहिती आहे आणि याचबरोबर त्यांनी बरंच काम देखील केलेलं आहे. त्याचबरोबर सांगायला आवडेल की ताई देखील माझ्याच महाविद्यालयाच्या माझ्या सिनियर आहेत, म्हणजे ताईंचं देखील education B A M S W आहे, मास्टर इन सोशल वर्क केलेले. ताई, तुमचा खूप खूप स्वागत करतोय मी आजच्या या podcast मध्ये.
Thank you.
शहापूरच्या जनतेला पडलेला प्रश्न आहे की म्हणजे तुमचं राजकीय कार्यक्षेत्र काय आहे, राजकारणात आल्यानंतर तुम्हाला कोणकोणती आव्हानं वाटली, त्याबद्दल जनतेला जाणून घ्यायचं आहे.
मी पहिले ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे मळेगाव ग्रामपंचायतीमध्ये. त्याच्यानंतर दोन हजार बारामध्ये मी जिल्हा परिषद धसई गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाची संचालक म्हणून काम केलेलं आहे. मी दोन हजार सतराला साखडबाव गट जिल्हा परिषद लढली. त्याच्यामुळे माणूस जसा जसा अनुभव येतो तसा तसा शिकत जातो, प्रशासन कळत जातं. आणि आता मी सध्या जिजाऊचं कार्य ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत बघितल्या तर जिजाऊकडून सध्या मी विधानसभेची उमेदवारी करते.
ताई, तुमच्याकडनं हेच जाणून घ्यायला आवडेल की यावेळेस जे काही विधानसभेचं इलेक्शन आहे याच्यामध्ये बरीचशी लोकं आली, काही लोकांनी यामध्ये सहभाग घेतला, पुन्हा माघार देखील घेतली, परंतु आपण बघितलं तुम्ही जो काही सहभाग घेतलाय आणि जो काही प्रचाराचा धुराळा उडून दिलाय तो इतर जे मातब्बर असे उमेदवार समजले जायचे त्यांचं देखील आपण असं समजू शकतो की त्यांचं देखील पायाखालची जमीन आता सरकली असेल. तर हा जो पल्ला आहे तो तुम्ही कसा काय सुरुवात केला आणि कसा काय गाठला सुरुवातीलाच?
हा जिजाऊ आहे घराघरात पोचलेले आहे. जिजाऊचं कार्य आहे. जिजाऊ लोकांना ज्या सोयी सुविधा देते त्या आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाने दिलेल्या नाही.
नक्कीच.
गेले पंचेचाळीस वर्षापासून आपण फक्त छापा काटा, जे दरोडा आणि बरोडा हेच दोन आडनावं समोर येतात आणि तालुक्यात खो खेळल्यासारखं राजकारण खेळलं जात आहे.
अगदी हां अगदी बरोबर सांगितलं तुम्ही.
पण तुमचं आता बघितलं की ज्यावेळेस दरोडा आणि बरोडा किंवा मगाशी आपण चर्चा करताना सहज बोललो की एकीकडे घराणेशाही देखील बघायला भेटते किंवा म्हणजे तालुक्याला दुसरा पर्याय नव्हता. आता तुम्ही पर्याय म्हणून तालुक्याने तुम्हाला का निवडून द्यावा असं तुम्हाला वाटतं?
आज पंचेचाळीस वर्ष जर बघितला तर आरोग्याच्या समस्या असतील. आज शहापूर तालुका हा धरणाचा तालुका ओळखला जातो. अख्खी देशाची राजधानी मुंबई, तिला पाणी आपण पाजतो आणि माझ्या महिला भगिनी दिवाळी संपली की पाण्यासाठी भटकत असतात.
बरोबर.
अगदी.
बरोबर.
आपले स्वतःच्या हक्काची धरणं असून आपल्याला बाहुलीचं मात्र गाजर दाखवलं जात आहे.
हां.
अरे आम्हाला बाहुली नको आहे, आम्हाला आमचं पाणी द्या, आमच्या हक्काचं पाणी हवं आहे.
बरोबर.
आता मला सांगाल की पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो तुम्हाला असं वाटत नाही का देशाला, आता मी मागच्या एका ब्रॉडकास्टमध्ये आपण अपर्णाताई खाडेंसोबत बोललो, देशाला पंच्याहत्तर वर्षाहून अधिक झाले स्वातंत्र्य मिळून, तरी देखील मूलभूत गरजांवरच आताचं इलेक्शन पण चाललंय.
आज जर पाणी असेल, आरोग्य असेल, आपला सरकारी दवाखाना बघा, एक बिल्डिंग आहे पण त्यात डॉक्टर कुठे आहेत, बाथरूम आहे पण पाणी नाही, इतकी वाईट अवस्था आहे. आज जर शहापूरचा बस स्टँड बघितला तर किती दिवसापासून ते रखडलेला प्रोजेक्ट आहे.
बरोबर.
बरोबर. हे झाले सामाजिक प्रश्न. ताई, युवकांसाठी तुमचं काय धोरण आहे?
आज जर युवकांचा विचार केला तर आठवी शिकलेला, दहावी शिकलेलाही तरुण आपल्या गोडाऊनमध्ये जातो आणि B A, M Com, M A झालेलाही तरुण गोडाऊनमध्ये जातोय.
बरोबर.
बरोबर.
ही शोकांतिका आहे. आज आपल्या जर कंपन्याचा विचार केला तर सगळीजण युपी, एम पी, बिहारची तिथे कामगार म्हणून ठेवलेले आहेत.
हो,
का तर स्थानिक तरुणांकडे स्किल नाही असं ते आपल्याला उत्तर देतात.
अगदी.
त्यांच्याकडे एज्युकेशन नाही, क्वालिटीज नाही. हा विचार केला पाहिजे.
नक्कीच.
तिथला ज्या पंचेचाळीस वर्षापासून आपण ज्या नेत्याला, ज्या आमदाराला निवडून देतो त्या आमदाराचं स्थानिक याच्यावर अंकुश नसल्यामुळेही आपल्याला दिवस आलेले आहेत.
बरोबर.
बरोबर. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आतापर्यंत जे काही आपण आमदार निवडून दिलेत त्यांच्यामध्ये नेतृत्वाचा अभाव होता?
साहजिकच जर चांगलं नेतृत्व, जर त्यांच्याकडे व्हिजन असतं तर हे प्रकल्प रखडले नसते. किती दिवसापासून आपल्याला फक्त दाखवतायत क्रीडा संकुलन होईल, झालेलं आहे का पंचेचाळीस वर्षात?
अगदी. नाही.
एम I D C किती वर्षापासून शहापूरमध्ये येते, कुठे झालेली आहे का?
नाही.
फक्त आपल्याला सांगितलं जातं प्रोजेक्ट येतील, हे येईल, ते येईल. मग पंचेचाळीस वर्ष तुम्ही केलं तरी काय? पंचेचाळीस वर्षात फक्त माझा आमदाराचा मुलगा आमदार झाला पाहिजे, आमदाराचा नातू सभापती झाला पाहिजे, आमदाराच्या मुलाने आमदारकी केली पाहिजे, आमदाराच्या बहिणीने सभापती झालं पाहिजे, आमदाराच्या कुटुंबाने टी डी सी बँकेत लागलं पाहिजे आणि आमदाराच्या नातेवाईकांनी आम प्रकल्पात लागलं पाहिजे.
बरोबर.
हे तुमचं प्र पंचेचाळीस वर्षापासून चालत आलेलं आहे.
बरोबर, म्हणजे पहिल्यांदा स्वतःचा विकास आणि मग बाकीच्यांचा असं म्हणायचंय.
बरोबर.
अख्खा तालुक्याला माहित आहे.
हा ना. मला काय विचारायचं होतं विकास, आता ताई ज्या म्हणतायत त्या अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पण तालुक्यामध्ये तुम्हाला असं वाटत नाही की या दोघांपैकी तुमचा पारडा जड असला पाहिजे किंवा आता लोक तुम्हाला स्वीकारतील, परंतु त्याच्यासाठी तुम्ही लोकांपर्यंत आतापर्यंत पोहोचलात का?
बरोबर.
कारण तुमची जी उमेदवारी ती आपण बघितली का आयत्या वेळची उमेदवारी आहे.
हां.
आता माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते दोन्ही आमदार होऊन गेलेले आहेत, त्यांच्याकडे अनुभव आहे. एकाने पंचवीस वर्ष तर एका घराण्याने वीस वर्ष असे आमदार त्यांना माहीत होतं का उमेदवार मीच आहे, त्याच्यामुळे ते एक वर्षापासून सहा महिन्यापासून पूर्ण तालुक्यात फेरफटका मारलेला, भेटीगाठी घेतलेल्या आणि आमच्यासारखे नवख्या उमेदवाराला ज्यावेळेस उमेदवारी जाहीर होते, शहापूरचा भौगोलिक विचार केला तर खूप मोठा परिसर आहे, एरिया आहे आणि
हम्म. हम्म, हम्म.
बरोबर.
त्यात वाड्याचे पन्नास बूथ, त्याच्यामुळे आमच्या नवख्या उमेदवारांना सगळीकडे पोहोचणं पॉसिबल होत नाही.
बरोबर.
जेवढ्या ठिकाणी आम्हाला पोहोचता येईल तेवढ्या आम्ही मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
अ, ताई, अजून एक मला असं विचारायचं होतं की तुम्ही पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीमध्ये होतात, तुम्ही भारतीय जनता पार्टीनंतर जिजाऊ विकास पार्टीमध्ये आलात. ऑब्व्हियसली दोन्हीचं काम चांगलं आहे, परंतु लोक तुम्हाला जिजाऊ विकास पार्टीमध्ये स्वीकारतायत का?
आम्ही जिथे असतो तिथे प्रामाणिकपणे असतो. याच्या आधी मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून राष्ट्रवादीत होती, त्याही वेळेस मी पक्षाशी एकनिष्ठ होती आणि आता मी बीजेपी कडून जिजाऊकडे आली.
हं.
त्याही ज्या वेळेस मी बीजेपीत होती त्यावेळेस एकनिष्ठ होती आणि ज्या जिजाऊत येण्याच्या आधी मी माझ्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे, पक्षपदाचा. त्याच्यामुळे लोकांच्या मनात जो संभ्रम आहे तो दूर झाला पाहिजे. आणि तुम्ही जो विचारलेला प्रश्न आहे तो अतिशय योग्यच आहे. जे लोकांना वाटतं ना का ही बीजेपीकडे जाईल, तर अजूनपर्यंत आमच्या कडून अशी कोणतीही चूक किंवा गद्दारी झालेली नाही, हे पूर्ण तालुक्याला माहित आहे.
अगदी.
बरोबर.
आम्ही जिथे असतो तिथे प्रामाणिक असतो.
उद्या तुम्ही निवडूनही आलात, या तालुक्याचं प्रतिनिधित्व करायला लागल्यानंतर आपल्याला कोणाला तरी सपोर्ट करावा लागणार आहे. एकतर महाविकास आघाडी विकास, नाहीतर महायुती, दोन पर्याय आहेत.
हं, हं. बरोबर.
कोणाला निवडाल?
पहिले जनतेतून जनतेचा कौल मिळू दे आणि जे काही आमचे पक्ष श्रेष्ठी जे विचार करतील ते योग्यच करतील.
बरं, तुम्ही ज्यावेळेस इकडे येत होतात त्यावेळेस तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडनं काही दबाव आला नाही
नाही, बिलकुल नाही.
की त्यांनी सांगितलं हसत हसत तुम्ही तिकडे जा?
नाही, मला मी जिल्हा परिषद सदस्य होती. मी जिल्हा परिषद दोनदा लढले.
हं.
एकात्मिक आदिवासी प्रकल्पाची मी संचालक म्हणून काम केलेलं आहे. प्रत्येक माणसाला वाटतं का एक एक पायरी पुढे जावी. जर मला बीजेपी कडून विधानसभा लढवता येत नसेल किंवा संधी मिळत नसेल आणि ती संधी समजा जिजाऊकडून मिळाली तर नक्कीच मी तो विचार केला.
कारण आता एखादं इलेक्शन बघितलं की विकास नाराजी खूप बघायला भेटते ताई. आपण बघितलं की याआधी जिजाऊचे देखील दोन तीन उमेदवार तयार होते, त्यांनी देखील काही पर्याय तयार ठेवलेले होते आणि अचानक तुम्ही एंट्री आली आणि डायरेक्ट त्या बॉलवर सिक्सरच मारला, मग ते उमेदवार नाराज नाही झाले का?
हं, हं, हं.
नाही, जिजाऊतला सांबरे साहेबांचा उमेदवार कार्यकर्ता असेल, जिजाऊचा शिलेदार असेल, हे सांबरे साहेबांनी जे विचार केलाय तो योग्य केला असेल, ह्या पद्धतीनेच ते काम करतायत. आता आमच्या जिजाऊमध्ये कोणीही नाराज नाही,
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं आहे हां, म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं की सांबरे साहेब जे ठरवतील, तुमची पक्षश्रेष्ठी जे ठरवतील तो निर्णय योग्य असतो,
हम्म.
योग्य असेल.
तो शेवटचा निर्णय असतो. बरोबर. पण माझा तुम्हाला हा एक प्रश्न असेल की पूर्ण जनतेने, शहापूर तालुक्यातील जनतेने दरोडा आणि बरोरा यांना निवडून दिले, म्हणजे खूप वर्ष झाले आपण बघतोय, तीस चाळीस वर्ष झाले,
हम्म.
पंचेचाळीस
पंचेचाळीस वर्ष झाले.
हो.
मग तुम्हाला एक नवीन उमेदवार म्हणून तुम्हाला हा तालुका, इथली जी जनता आहे ती स्वीकारेल असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के. कारण जिजाऊचं जर कार्य बघितलं तर जिजाऊ दहा हजार पेक्षा जास्त लाभार्थी हे शहापूर तालुक्यातले आहेत.
बरोबर.
अच्छा.
जिजाऊने आज शहापूर तालुक्याला ॲम्ब्युलन्स दिलेला आहे.
हो.
ठिकठिकाणी जे मोठे शहर आहेत तिथे क्लिनिक ओपन केलेले आहेत. हे सगळं मोफत करतायत. त्यांनी सीबीएसई शाळा आपल्या लिबर्टीच्या समोर जर बघितली तर एक सीबीएसईची शाळा आहे. सा सर्वसामान्य माणसाला काय लागतं? आरोग्य, शिक्षण, रस्ते, वीज, पाणी, ज्या मूलभूत गरजा आहेत त्या, आणि ते साधारण जिजाऊच्या माध्यमातून बऱ्यापैकी जनतेपर्यंत जातात.
मूलभूत गरजा.
आज जर सीबीएसईचा बघितला विषय तर आपल्या सर्वसामान्य माणसाला ऐंशी ते एक लाखापर्यंत सा साधारण मुलाचा वार्षिक खर्च असतो.
हं. बरोबर.
ते जिजाऊच्या माध्यमातून त्या मुलांना फ्री ऑफ कॉस्ट हे शिक्षण दिलं जातं.
ओके.
तालुक ताई, तालुक्याचे आपले महत्त्वाचे पाच प्रश्न तुमच्या दृष्टीने कुठले आहेत किंवा तुम्ही निवडून आल्यानंतर कुठल्या पहिल्या पाच प्रश्नांवर काम करा?
शहापूर तालुका हा निसर्गमय आहे आणि भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, नटलेला आहे सौंदर्याने.
अगदी बरोबर.
माहुली किल्ला असेल, आजा पर्वत असेल, ही आपल्याला देणग्या मिळालेल्या आहेत.
बरोबर.
कुठे नौ दरे आहेत तर आज शहापूरमध्ये सात पठारं आहेत. कुठे सपाट भूभाग आहे, नदी आहेत, नाल्या आहेत, सपाट जमीन आहे. जर ज्या माणसाकडे विजन असेल, जिथे न दर्या असतील तिथे तुम्ही मातीचे बंधारे बांधा, तलाव टाका, तिथल्या लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो.
बरोबर.
एकंदरीत त्या लोकांना त्यांच्या शेतीचं पाणी मिळाला तर ते भाजीपाला करून आपला रोजगारीचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे पहिला प्रश्न तुम्ही सांगितला एक पाण्याचा, दुसरा रोजगाराचा, अजून तीन प्रश्न असे कुठले आहेत की ज्यावर तुम्ही ठोसपणे काम करायचं ठरवता?
रोजगार. आज जर महिला भगिनी असतील, बचत गट, असंख्य महिला बचत गट चालवतात.
हं.
प्रत्येकाला वाटत असतं का माझ्याही कुटुंबाला माझा हातभार लागला पाहिजे, पण माय भगिनींना जिथे प्यायलाच पाणी नाही तर लघु उद्योग कुटीर उद्योगाला आजपर्यंत पाणी कसं मिळेल?
अगदी बरोबर.
म्हणून माझा त्यांना एक विनंती असेल, आव्हान असेल का मी एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लघु उद्योग कुटीर उद्योग कसे तालुक्यात येतील याच्यासाठी प्रामाणिकपणे काम करेल. मी आता एक साताऱ्याला एक प्रोजेक्ट बघितलेला,
हं.
हळद लागवड आणि प्रोसेसिंग युनिट.
येस.
ओके.
ते प्रोसेसिंग युनिट काय असतं का, उष्णतेच्या दिवसात तिथे हळद लागवड केली जाते साधारण मे मध्ये, आणि आपल्याकडे ते एक चांगल्या प्रकारे होऊ शकतं, पण मे मध्ये आपल्याकडे पाण्याला इतकी टंचाई असते का ते आतापर्यंत कोणी केलेलं नाही.
हं, हं.
पण जर पाण्याचा प्रश्न हळूहळू सुटला तर हे छोटे छोटे उद्योग त्याला काही फार असे लागत नाही. हळद लागवड, प्रोसेसिंग युनिट असे अनेक कुटीर उद्योग, लघु उद्योग तालुक्यात आले तर बऱ्याच महिलांना रोजगार मिळू शकतो.
बरोबर.
तालुक्यामध्ये एम I D सीचं काम कुठपर्यंत येऊन थांबलंय आणि जर थांबलं असेल तर ते तुम्ही पुढं कसं नेणार आहे?
आत्तापर्यंत क्रीडा संकुलन, एम I D C असे अनेक प्रोजेक्ट ते फक्त कागदावर दाखवतात. मी आपल्या माध्यमातून जनतेला असं सांगू इच्छिते का जे जे काही रखडलेले प्रश्न असतील ते भविष्यात आमची जिजाऊ
की मी हे काम करणार शंभर टक्के?
शंभर टक्के
हं? कारण आता तालुक्यामध्ये विकास प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे.
हं, हं.
आता रस्ते हा शिक्षणाचा आहेच, तो तो ऑब्व्हियसली कोण टाळतच नाही.
शिक्षण.
मला एक सांगा, रस्त्याबद्दल जिजाऊवर खूप तक्रार होते, म्हणजे खूप लोकांनी त्याच्याबद्दल म्हटलंय किंवा आपणही विकास रस्त्यासंदर्भात म्हणजे त्यावेळेस आंदोलन आम्ही ज्यावेळेस केलेलं, आम्ही स्वतःच त्यावेळेस आपल्या चॅनलला आहेत ते व्हिडिओ, तर ते होणाऱ्या आरोपांबद्दल तुम्ही काय सांगाल लोकांना?
हं, हं. हं. म्हणजे ताई आपलं जे हां.
एकच सांगेल का बेसिक प्रॉब्लेम काय आहे, तिथला जागेचा विषय काय आहे हे पहिले जनतेने समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
जिथे जिथे जागेचा प्रश्न सुटलेला आहे तिथे तिथे काम केलेलं आहे. की रेल्वेच्या प्रश्न सुटतील, रेल्वेच्या फेऱ्या कशा वाढतील याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. आज जर शहापूरचा बघितलं तर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर शहापूर तालुका हा ठाणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात अव्वल आहे. का जो स्कॉलरशिपचे टॅलेंट विद्यार्थी मंथन असेल, एन एम एम असेल, भूमी बाबा असेल, नवोदय असेल, असे
बरोबर. हो हो.
हम्म.
अनेक विद्यार्थी घडवणारा तालुका आहे.
बरोबर, नक्कीच.
आणि दहा वर्ष झाले अजूनही आपला ठाणे जिल्ह्याला नवोदयचं स्कूल मिळू नये याच्यासाठी दुर्दैव नाही आणि आपल्या लोकप्रतिनिधींचं अपयश नाही.
बरोबर.
आजही आपला विद्यार्थी पास आउट झाला का पालघरला जातो.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे तुम्ही बघू शकता की मेडिकल कॉलेज असेल किंवा मोठे महाविद्यालय असतील किंवा I T I college जरी असेल तरी आपल्या विद्यार्थ्यांना लांब जावं लागतं, म्हणजे मुलुंडपर्यंत जावं लागतं, अंबरनाथला जावं लागतं.
लांब जातो.
अजूनपर्यंत आपल्याकडे अशा शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत. तसेच आरोग्याच्या सुद्धा सुविधा नाही आहेत. म्हणजे आजारी पण मोठा आजार असेल तर आपल्याला मुंबईला जावं लागतं. तर अशा या ज्या सुविधा आहेत त्या तुम्ही तिकडे विधानसभेमध्ये मांडाल का?
शंभर टक्के मी प्रामाणिकपणे काम करेल, कारण मी ज्या सामान्य शेतकऱ्या शेतमजुऱ्याच्या घरातून जन्माला आलेले आहे, कुटुंब घडलेलं आहे, सामान्य जनतेच्या अडचणी काय असतील हे आमच्यासारखं कोणी सांगू नाही शकत. कारण आज बस स्टॉपचा विषय बघितला तर बसमध्ये जाताना आम्ही बसमध्ये प्रवास करतो, ती बसची अवस्था इतकी वाईट असते का बस खिळखिळ खिळखिळ झालेली असते, कुठे काय होईल याची मनात भीती त्या प्रवाशाला असते.
बरोबर.
त्यात जर उन्हाचे दिवस असतील तर पंधरा वीस मिनिटं त्या बसमध्ये बघ बसलं तर त्या प्रवाशाला आंघोळ करायची गरज पण पडत नाही, ऑटोमॅटिक आंघोळ केलेली असते.
<laughs>
इतकी वाईट अवस्था आहे आपल्या शहापूर तालुक्याची.
ताई, आता आपण ना चर्चेच्या शेवटाकडे आलो. खरं तर प्रचारातनं तुम्ही आम्हाला वेळ दिला, आपल्याला चर्चा करता आली आणि या माध्यमातून तुम्ही देखील बऱ्याच जनतेसमोर जाणार आहेत. तालुक्यातल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आज तुम्हाला बघणार आहे. मला एवढंच विचारायचं आहे की शहापूर तालुक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ओबीसी आरक्षणाचा जो प्रश्न आहे, जो प्रत्येक उमेदवाराला देखील विचारला जातो, त्याच्यावर त्याची मतं घेतली जातात, याच्याबद्दलची तुमची भूमिका काय असेल?
मी प्रामाणिकपणे असं सांगू इच्छिते का ज्याचं आहे त्याला मिळालं पाहिजे ना. हा विषय कोर्टात प्रलंबित आहे, जो काही निकाल लागेल कोर्टाचा तो मान्य असेल आम्हाला.
कारण मी बघितलं विकास, कुठलाही उमेदवार आहे ना सध्या या प्रश्नावर भाष्य करायला खूप घाबरत असतो का मी कसं बोलू, कारण या प्रश्नावर बरेचसे मतं देखील अवलंबून आहेत, लोकांचं लगेच मत मतांतर होऊ शकतं.
बरोबर. हम्म.
आता ताईंनी देखील थोडंसं उडवाउडवीचंच उत्तर दिलं की प्रत्येकजण हेच उत्तर देतो की कोर्टात प्रलंबित आहे, ज्याचं हे त्याला भेटलं पाहिजे.
बरोबर.
परंतु तुम्हाला असं वाटतं की ज्याचं हे ते त्याला भेटेल भविष्यात?
शंभर टक्के.
म्हणजे मी असं म्हणत नाही.
न्यायदेवतेवर आपला विश्वास आहे आणि जे काही निकाल लागेल तो चांगलाच लागेल.
बरोबर.
Always be positive.
नक्कीच. चालेल, आपण मला फक्त एवढंच आतून जाणून घ्यायचं होतं तुमच्याकडनं, जो काही आता सामाजिक प्रश्न आहेत सगळ्याच आपल्याकडचे, मग अन्न वस्त्र निवारापासून आपण जे बघितलं ते प्रश्न अजून जसे तसे आहेत. तुम्ही देखील आता आम आमच्यासोबत बोलत असताना मी पुढे जाऊन सोडवल असे आश्वासनं दिलेत, परंतु प्रत्यक्षात हे होताना दिसत नाही. मी सुरुवातच केली त्यावेळेस आपण बोललो की एवढे वर्ष स्वातंत्र्याला झाले, परंतु अजून जैसे तीच अवस्था आहे.
बरोबर.
आपण मुंबईपासून खूप हाकेच्या अंतरावर आहोत, पाण्याचा प्रश्न आहे, सगळ्या प्रत्येक वेळी ह्याच गोष्टी ऐकायला भेटतात. खरोखर तुम्हाला वाटतं तुम्ही गेल्यानंतर मनापासून बदल करू शकता?
पंचेचाळीस वर्ष जनतेने ज्यांना दिलं, आपण फक्त आपले कर्तव्य करत आलो, पण ते आपले देणेकरी असतात हे कुठेतरी आता जनतेने विचार केला पाहिजे. आणि जिजाऊ ही राजकारणाच्या दृष्टीने आत्ता उतरलेली आहे, तर जिजाऊचं कार्य आहे, फक्त जे समाजकारण आहे त्याला कुठेतरी राजकारणाची जोड असावी.
हम्म, हम्म.
बरोबर.
म्हणून मी आपणा चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना विनम्र अभिवादन करते, आव्हान करते, विनंती करते का जे काही शहापूरचे प्रलंबित प्रश्न असतील ते मी माझ्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न भविष्यात करेन.
बरोबर. नक्कीच आपल्याला जसं अजित सरांनी मगाशी सांगितलं की आपल्याला फक्त आपला मतदारसंघच नाही, तालुकाच नाही, तर पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. आपल्या तालुक्यातील मतदारांनाच नाही तर पूर्ण महिलांना, तरुणांना एक राजकारणी व्यक्ती म्हणून किंवा एक उमेदवार म्हणून काय आव्हान कराल?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व शहापूरच्या मायबाप जनतेला एकच आव्हान करेन का गेले पंचेचाळीस वर्ष आपण त्यांना देत आलो, आता फक्त एकच विनंती ह्या जिजाऊची लेकीची आहे का बस झाले दरोडा बरोडा, आता परिवर्तन करा. आता परिवर्तन झालं नाही तर भविष्यात कधीही होणार नाही. म्हणून मी आपणा सगळ्यांना विनंती करते का येणाऱ्या वीस तारखेला शिलाई मशीनच्या समोरचं बटन दाबून या लेकीला आपले शुभ आशीर्वाद द्यावेत अशी विनंती करते.
धन्यवाद ताई. तर आपल्यासोबत ह्या होत्या रंजनाताई उघड्या, ज्या की जिजाऊ विकास पार्टीकडनं आपल्याला आत्ता पहिल्यांदा महिला उमेदवार या शहापूरच्या विधानसभा रिंगणामध्ये बघायला भेटतात आणि खूप सुंदर त्यांच्यासोबत चर्चा झाली. आम्ही ताईंच्या मनातलं जे काही गोष्टी होते, जे काही व्हिजन होतं ते काढून घेण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्यांनी खूप सुंदर पद्धतीने आपल्याला सांगितलंय. आतापर्यंतच्या आम्ही ज्या उमेदवाराला भेटलो त्यातल्या एकदम साध्या उमेदवार, ज्या की आपल्या घरच्यासारख्या वाटल्या ताई तुमच्यासोबत बोलून.
हम्म.
आणि अपेक्षा देखील असंच करतो की तुम्ही निवडून आल्यानंतर देखील ज्या सहज पद्धतीने तुम्ही आता आम्हाला अवेलेबल झाला भेटलात, तशाच सहज पद्धतीने तुम्ही जनतेला देखील अवेलेबल व्हाल.
हां.
तुमच्यासोबत चर्चा करून खूप छान वाटलं.
Thank you.
धन्यवाद. या नोटवर आपण इथे थांबूयात. बाकी हक्क जनतेचा आहे आणि तुमच्या हाताला ज्यावेळेस बोटाला तुमच्या शाई लागेल त्यावेळेस निर्णय तुमचा असेल, तुम्ही कोणाला निवडून देता. आमचं कामच एवढं आहे, फक्त आरसा दाखवणं. आतापर्यंत आम्ही कधीच असं म्हणत नाही की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा, पण तो एवढं माहीत आहे आपले व्हिडिओ यांना सगळ्यांना आवडतात, सगळे भरभरून बघतात.
हम्म. बरोबर, बरोबर.
कारण तुमच्या ज्यावेळेस कमेंट आणि डी एम येतात एकेका प्रत्येक व्हिडिओ छोट्या छोट्या गोष्टींवर देखील, तर ते छान वाटतं.
छान वाटतं आम्हाला.
तर असंच प्रेम तुमचं राहू द्यात. आणि याच्यानंतर कुठल्या व्यक्तिमत्वाला भेटायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला पुन्हा एकदा डी एम करून किंवा याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच आपण त्या व्यक्तीला भेटू आणि त्यांच्या मनातलं जाणून घेऊ.